Tasty food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, तर आजची आपली रेसिपी आहे PAVBHAJI. तर PAVBHAJI मी बनवणार आहे. घरामध्ये ज्या भाज्या माझ्याकडे उपलब्ध आहेत त्या भाज्यांमधून मी PAVBHAJI बनवणार आहे आणि काल एक दोन भाज्या पण मी आणलेल्या आहेत. इथं आहे फ्लॉवर, अर्ध्याला कमी फ्लॉवर घेतला आहे, म्हणजे एक गड्डा फ्लॉवर होता तर अर्धा घेतलेला आहे. भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पहिल्याच पाण्यातून स्वच्छ भिजत घालून मग बाहेर काढलेले आहेत. तरीही परत एकदा बटाटे चिरून मी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत, म्हणजे साल काढून. आणि त्यानंतर आता मिठाचं पाणी करून एकदा फ्लॉवरचे परत तुकडे भिजत घालणार आहे. तर जी काही माती किडा असेल ते वरच्यावर निघून जाईल. इथं आहेत गाजर, 2 टोमॅटो घेतले, प्युरी करायची आहे. त्याच्यानंतर आज मी बीट घालणार आहे. मी नाही बीट घालत पावभाजीमध्ये कधी, पण आज घालून बघणार आहे. एक बीट मी छोटंसं असं वापरणार आहे, अर्ध अर्ध वापरणार आहे, एक मधलं अर्ध वापरते आणि किती वापरते तेही मी तुम्हाला सांगते नंतर. इथं आहे शिमला मिरची, त्यानंतर कोथिंबीर वरून मस्त अशी भुरभुरून घालणार आहे, म्हणजे चव छान येते. आणि त्यानंतर मी माझ्या पद्धतीने कशी PAVBHAJI बनवते ते सांगते. आता मी इथं बसलेले आहेत सगळ्या भाज्या घेऊन साफ करण्यासाठी, म्हणजे सगळ्या निवडून घेते, चिरून घेते भाज्या. आणि काही पाण्यामध्ये पण भाज्या भिजत घातलेल्या आहेत चिरून, तर त्याही मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आणि मटार मी निवडून, आपलं मटारच्या शेंगा निवडून फ्रीजमध्ये मटार मी सोलून ठेवलेले आहेत. सोलून म्हणजे मटारचे दाणे. तर राहिलं मटार, तर मटार सोलून मटारचे जे दाणे आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. तर आता ते दाणे मी किती घेते मटारचे तेही मी तुम्हाला दाखवते. हिरवा मटार आहे ताजा, तोही सोलून मी दाणे फ्रीजला स्टोअर केलेले आहेत. कालच मी मटार घेऊन आलेले आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या इथं घेऊन बसलेले आहे, आवरती आहे. तुम्ही ही भाज्या निवडताना असं तुमच्यासोबत होतं का? सगळ्या भाज्या एकत्र घेऊन निवडत निवडत बसलोय, सगळा असा राडा पडतो. आता मला माहिती नाही, प्रत्येक गृहिणी एक एक भाजी ओट्यावर सुद्धा घेऊन साफ करत बसते, पण मी मात्र असं हॉलमध्ये सगळं मांडून बसलेली आहे. त्यानंतर आता इथे सगळं याच्यामध्ये काढून ठेवते जे काही साली वगैरे आहे, कोथिंबीर निवडलेले असतील ते. आणि इथे आहे फ्लॉवर आपला निवडलेला आहे, तर तोही याच्यात टाकायचा आहे निवडलेला, जो काही फ्लॉवरची देठं आहेत ती. तर मंडळी बघा, मी माझ्या पद्धतीने कशी PAVBHAJI बनवणार आहे ती तुमच्यासोबत डिटेल अशी रेसिपी हे करणार आहे, शेअर करणार आहे. चला तर मग आधी फ्लॉवर आपण निवडून घेऊया. बारीक बारीक नाही, मोठे मोठेच गड्डे असे काढणार आहेत. गड्डे म्हणजे मोठे मोठे असे तुकडे घेणार आहे आणि कुकरला बनवणार आहे ही PAVBHAJI मी. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला आपली रेसिपी तर नक्की लाईक करा. लाईक केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरी मोठा झाला तरी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी कशी बनवली ती कळेल.
तर मंडळी, मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सगळ्या भाज्या मी हॉलमध्ये घेऊन बसलेली आहे आणि आता माझं सगळं आवरलेलं आहे भाज्यांचं काम. काही भाज्या चिरलेल्या आहेत, पाण्यात भिजत घातलेल्या आहेत, काही निवडून घेतलेल्या आहेत, काही चिरून घेतलेल्या आहेत. तर कोणकोणत्या भाज्या आहेत ते बघूया. मोठे 3 बटाटे घेतलेले आहेत, असे 3 बटाटे आहेत मोठे, त्याचे ते धुवून घेतले होते, त्याची साल काढून परत मोठे तुकडे करून पाण्यात भिजत घातलेले आहेत. तर 3 मोठे बटाटे, इथं अर्धा फ्लॉवरला थोडासा कमी फ्लॉवर घेतलेला आहे, त्याचे तुकडे परत आणि भिजत घातलेले आहेत. पहिलाही फ्लॉवर मी धुवून घेतलेला आहे. तर हे तुकडे आहेत, मिठाचं पाणी करून घेतलेलं आहे. त्यानंतर 3 शिमला मिर्च घेतले होते, अशामध्ये 3 शिमला मिर्च बघा, शिमला मिर्च किती कोवळी आहे, ही तिखट लागत नाही, याच्यामध्ये बिया जास्त नसतात, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही शिमला मिरची घेत चला. तर अशा 3 शिमला मिर्चमधले याच्यामध्ये थोडेसे बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आहे आणि याच्यात तुकडे घेतलेले आहेत, म्हणजे निम्म निम्म केलं असेल थोडंसं कमी जास्त होईल. 3 शिमला मिरची घेतलेली आहे. त्यानंतर इथं घेतलेले आहेत 3 गाजर, अगदी कोवळे आहेत, मधलं जाड बीट असलेलं गाजर घ्यायचं नाही, नाहीतर थोडंसं कडसळपणा येतो, शक्यतो कोवळे गाजर घेत चला किंवा बारीक घ्यायचे गाजर. तर असे ती गाजर घेतलेले आहेत, 3 तुकडे केलेले आहेत असे छोटे छोटे मध्यम आकारामध्ये. त्यानंतर इथं घेतलेले आहेत 2 टोमॅटो, 2 टोमॅटो तर इथं घेतलेले आहेत 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, मधल्या बिया वगैरे मी काढून टाकलेल्या आहेत टोमॅटोच्या. आणि इथं घेतलेला आहे अर्ध इंचपेक्षा थोडंसं आलं जास्त असेल तर आल्याचे तुकडे केलेले आहेत बघा, सालवरची काढून टाकली, बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि इथं आहे बीट, तर एक छोटंसं बीट मी 3-4 तुकडे केलेले आहेत, 4 तुकडे आहेत, पाण्यात भिजत घातलेले आहेत, त्याची सालही वरची काढलेली आहे. आधी बीट पहिलं धुतलं होतं, धुवून सोललं आणि परत पाण्यात घातलेलं आहे. त्यानंतर इथं आहे आपली हिरवीगार अशी कोथिंबीर, तर ही कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. आता ही पाण्यामध्ये भिजत घालायची, जेवढी पाहिजे तेवढीच पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. स्वादानुसार आपल्याला पावभाजीमध्ये कोथिंबीर घालायची आहे वरतून. तर त्यासाठी आधी मी मिठाच्या पाण्यात किंवा सोड्यामध्ये, खायचा जो सोडा असतो त्याच्यामध्ये मी ही भिजत घालणार आहे. आणि ह्याची देठंसुद्धा मी हे केलेली आहेत बघा, ह्याची देठासहित घेतलेले, कोळी कोळी देठं आहेत, कारण नुसती पानं पानं घ्यायची नाही, तर कोळी जेवढी देठं तुम्ही घ्याल तेवढी छान चव येते. ह्या देठांमध्ये खूप कोथिंबीरीचा स्वाद असतो. प्रत्येकजण करत असेल, मी माझं मत मांडलेलं आहे, माझ्या पद्धतीने मी PAVBHAJI करणार आहे. तर चला तर मग कशी करणार आहे तुमच्यासोबत शेअर करते. आता आपण हे सगळं साहित्य आतमध्ये ओट्यावरती नेऊन ठेवते आणि तुम्हाला दाखवते फोडणी करताना. इकडं आहेत बटाटे आणि पावभाजीसाठी मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण पाणी थोडंसं गरम करूनच चांगलं घेणार आहे, उकळवणार नाही पण गरम करून घेणार आहे चांगलं. त्याच्यानंतर धणे आणि जिरेपूड माझ्याकडे संपलेली आहे, त्यामुळे इथं थोडेसे धणे काढलेले आहेत, जिरे काढलेले आहेत. त्यानंतर इथं आपला लोखंडी तवा जो आहे तो गरम करत ठेवलेला आहे आणि तो आता तापला की त्याच्यानंतर मग धणे जिरे ह्याच्यात भाजून घेणार आणि त्याची वेगवेगळी अशी पावडर करणार. मिक्सरला लावते म्हणजे पटकन होईल.
कुकर आपला चांगला गरम झालेला आहे, तेल घातलेलं आहे अंदाजानुसार, तुम्ही तुमच्यानुसार तेल घालू शकता, कमी जास्त करू शकता. पावभाजी आहे म्हटल्यावर थोडंसं मी जास्त घातलेलं आहे. आता घालूया पहिल्यांदा आपण बटाटा घालणार आहोत. बटाटा आपल्याला चांगला आता थोडासा एक 5 मिनटं परतून घ्यायचा आहे, लगेच पटापट भाज्या घालायच्या नाही आहेत. आता पहिला थोडासा बटाटा एक 5 मिनटं परतायचा, त्यानंतर मग थोडे बाकीच्या भाज्या घालत घालत परतायच्यात आपण फोडणीमध्ये. सगळ्या भाज्या पटापट घालायच्या. बटाटा आपल्याला चांगला आता थोडासा एक 5 मिनटं परतून घ्यायचा आहे, लगेच पटापट भाज्या घालायच्या नाही आहेत. आता पहिला थोडासा बटाटा एक 5 मिनटं परतायचा, त्यानंतर मग थोडे बाकीच्या भाज्या घालत घालत परतायच्यात आपण फोडणीमध्ये. सगळ्या भाज्या पटापट घालायच्या नाहीत. आता बटाटा आपला 5 मिनटं परतून झालेला आहे चांगला. त्याच्यानंतर घालूया फ्लॉवर, कारण फ्लॉवर लगेच परतला तर लालसर होतो, म्हणून आधी 5 मिनटं बटाटा परतून घ्यायचा, म्हणजे चांगली चव येते पावभाजीला. त्यासाठी सांगते मी, माझ्या ह्याच्याप्रमाणे सांगते, मताप्रमाणे. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकाची पावभाजी छानच होते. आता हा आपण घालूया फ्लॉवर. फ्लॉवरचे जे तुकडे आहेत ते घालणार आहोत. बटाटाही मी 3-4 वेळा नंतर धुवून काढलेला आहे आणि फ्लॉवरही 2-3 वेळा धुवून काढलेला आहे. पाण्यामध्ये आपण भिजत घातलं होतं ना बटाटा आणि फ्लॉवरचे तुकडे जे होते ते, हे बघा. आता छानपैकी लालसर रंगावरती परतून घ्यायचं. छानपैकी म्हणजे एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे त्याला चांगलं. लगेच परत गाजर घालण्याची लगेच घाई करायची नाहीये. आधी फ्लॉवर परतून घेऊया, कारण फ्लॉवरचा जो उग्र वास असतो ना तो निघून गेला पाहिजे परतल्यानंतर. एक 2-3 मिनिटं परतून घेऊया, जास्त वेळ नाही. फ्लॉवर हे आपला चांगला परतून झालेला आहे. आता घालूया आपण गाजर घालणार आहोत, हे गाजराचे तुकडे केलेले. हेही तुम्हाला 2-3 मिनिटं परतून घ्यायचे आहेत, अगदी 3 मिनिटं म्हटलं तरी. आणि गॅस बारीक करायचा, नाहीतर खालून करपण्याची शक्यता असते, बटाटा वगैरे आहे त्यामुळे. त्याच्यानंतर घालणार आहे मग शिमला मिरची.
मंडळी, प्रत्येक गृहिणीची प्रत्येकाची रेसिपी पावभाजीची करण्याची किंवा प्रत्येक रेसिपी करण्याची एक पद्धत वेगवेगळी असते. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगते. हे बघा, आता ह्या भाज्या चांगल्या आता अजून 2-3 मिनटं परतून घेऊ आणि त्यानंतर मग आपण घालणार आहोत शिमला मिर्च. मटार तुम्हाला मी दाखवलेले नाही, मटारही दाखवते. मटार मी एवढ्यात घालणार नाहीये, मटार वरतून घालणार आहे पावभाजी आपली पावभाजी तयार झाल्यावर. म्हणजे ही भाजी जेव्हा तयार होईल त्यावेळेला मी मटार वरतून घालणार आहे. तर हे आपले दाणे मटारचे छानपैकी हिरवेगार असे आहेत. हे बघा, आधीच मी सोलून ठेवले होते मटारच्या शेंगा, त्यामुळं माझं एक काम वाचलेलं आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, भाज्यांमधून कशी वाफ निघते बघा परतल्यानंतर. आणि जरी खाली थोडंसं लागलं तरी गॅस बारीक करायचा, काहीही हरकत नाही. फक्त हलवत राहायचं मधून मधून मधून, चमचा थांबवायचा नाही. चमचा थांबवलं की खाली करपणार आहे. आता घालूया शिमला मिर्च. बोलता बोलताच आपले 2-3 मिनिटं होऊन गेले, <laughs> जास्तच कर कमी नाही. हे बघा, शिमला मिरची घालायची. आता चांगलं परतूया. थोडंसं बटाटा लालसर व्हायला पाहिजे साधारण, फ्लॉवरचा कलर थोडासा बदलला पाहिजे, गाजर थोडंसं मऊसर असं अर्धवट झालं पाहिजे. आणि त्यानंतर आपण घालणार आहे गरम पाणी. मग कुकरच्या शिट्ट्या करणार आहोत, तोपर्यंत नाही. नाहीतर ह्या सगळ्या भाज्या कच्चट आहेत आणि ह्या जर कच्च्या भाज्या जर अशा लावल्या तर त्याचे चव मला आवडत नाही. त्यामुळं भाज्या जर चांगल्या तेलावर खमंग अशा परतल्या गेल्या तर पावभाजीची टेस्ट अतिशय उत्तम लागते. बघा मंडळी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. हा बघा, एक सेकंदभर थांबा, परत परता. हो बघा. आणि ही पावभाजी आपली जैन आहे, ह्यात कांदा नाही, लसूण नाही, काही नाही. टोमॅटोची प्युरी पण करून घेतलेली आहे मी. त्यानंतर भाजी आता कुकरला ह्या भाज्या शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं कसं करते, स्टेप बाय स्टेप करत जाते. हे बघा, कुठं चुकत असेल तर तिथं मी माफी मागते. आणि जर काही चुकत असेल मला ह्या व्हिडिओमधून आणखीन छान रेसिपी तुम्हाला माहिती असेल तरी तुम्ही कशी बनवता तरी तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा मंडळी. चला परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. गॅस बारीकच करायचा आहे. मंडळी, भाजी छानपैकी आपली परतत आलेली आहे आणि बीटही घालून मी परतलेला आहे. आता घालूया गरम पाणी.
जेवढं आपल्याला भाजीमध्ये भाजी शिजायपुरतं घालायचं आहे, जास्त 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि मग आपण त्यातलं जे पाणी काढून मग भाजी आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे किंवा एकजीव करून घ्यायची आहे. आणि पाणी कमी पडलं तरी गरम पाणी बाजूला आहे, तर वरतूनही घोटल्यानंतर तुम्ही पाणी भाजीमध्ये मिक्स करू शकता. आणि मग भाजी परत मी फोडणीला टाकणार आहे, काय काय करणार आहे ते दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू बघा. वा, मस्तच भाज्या शिजल्यात, खूप छान मस्त. मंडळी तुम्हालाही दाखवते, खूप मस्त झालेलं आहे भाजी शिजली आहे बघा. थोडंसं पाणीही राहिलेलं आहे शिजून, तर आपण आता ते पाणी थोडंसं ह्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. चला, बघा मंडळी, जास्त पाणी नाही राहिलेलं, थोडं पाणी राहिलेलं आहे, नाहीतर मग PAVBHAJI आपली घट्ट होणार. आणि जरी वाटलं घट्ट तरी गरम पाणी वरनं घालू शकतो. भाज्या बघा किती मस्त शिजलेल्या आहेत. मंडळी, आपण पाणी काढून घेतलेलं आहे भाजीचं, जे उरलेलं होतं ते वरचं. भाजी आपली शिजलेली आहे, शिजलेल्या भाजीचं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि ही भाजी आता आपल्याला करायची आहे, एक जीव चांगली करायची आहे. हे बघा मंडळी, बीट घातल्यामुळं आपल्या पावभाजीच्या भाजीला कलर खूप छान आलेला आहे. मी पहिल्यांदाच बीट घातलेला आहे. तेल सुटलेलं आहे आपल्या टॅमॅटोच्या प्युरीला. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण भाजी याच्यामध्ये घालूया शिजलेली. हे बघा, हटल्यानंतर भाजी कशी झाली ते मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट. छानपैकी कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि छान असं मस्त टेक्स्चर आलेलं आहे. बघा, खूप जवळून दाखवते मंडळी, कसं दिसतंय माहिती नाही मला. आणि आता आपण घालूया ह्यात भाजी. थोडंसं पाणी आहे, गरम पाणी मिक्स करून घालते. हे बघा, वाव, काय मस्त भाजी झालेली आहे.
काय मस्त टॅमॅटोच्या प्युरीला पण कलर आलेला आहे आणि पावभाजीला पण एक नंबर कलर आलेला आहे. भाजी आपली उकळायला लागलेली आहे, जास्त शिजून द्यायची नाही आहे. आता घालायचे तर आपण मसाले. सगळ्यात पहिल्यांदा घालूया. हळद घालणार नाही आहे मी, सगळेजण घालतात, घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल, मी नाही घालणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा घालायचं आहे पावभाजी मसाला. हे बघा, इथे आहे पावभाजी मसाला. तर हा 1 चमचा नाश्त्याचा आहे. त्यानंतर हा दुसरा चमचा आणि हा अर्ध्या चमच्याला पण जरासं जास्त. आता करून घेऊया मिक्स व्यवस्थित असं, नाहीतर मग गुटळ्या होतील. आणि वाटलं तरी अजून वरतून घालायला लागेल पावभाजी मसाला, कारण त्याची चव चांगली आली पाहिजे. छान अशी पावभाजीला मसाल्याची चव उतरली पाहिजे. मी तिखट घालणार नाही, कारण आमच्यात जास्त तिखट पावभाजी नाही कोणी खात आहे. त्याच्यामुळं मी ह्या मसाल्याची जेवढी टेस्ट ओरिजिनल येईल तेवढीच, आणि याच्यात पण तिखटपणा लागतोच या मसाल्यांमध्ये. बघा, म्हणजे जवळजवळ 3 चमचे पावभाजी मसाला हा झालेला आहे. त्याच्यानंतर घालूया जिरेपूड, अगदी थोडी, पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त. धने पावडर घातली तरी चालते, नाही घातली तरीही चालेल. पण ह्या पावभाजीचा मुख्य जो मसाला आहे तो पावभाजी मसाला जर व्यवस्थित ह्या भाजीमध्ये घातला गेला तरच ह्या भाजीला चव चांगली. आता घालायचं आपल्याला मीठ. बटरमध्ये पण थोडंसं मीठ असते, मसाल्यांमध्ये पण किंचित लागतं मीठ, त्यामुळं मीठ बेतानं घालायचं आहे, तुम्हाला जसं जमेल तेवढं तसं. आणि आता घालायची थोडीशी साखर, अगदी चवीनुसार. मी हातानेच घालणार आहे. अजून थोडी घालते. साखर घालायची आहे, जर आवडत नसेल तर घालू नका, पण चव छान येते. त्याच्यानंतर घालायचे आहेत मटार.
हे बघा, जे आपले थंड पाण्यामध्ये घालून ठेवले होते ते मटार घालायचे आहे आणि मी वरनं घालते मटार, भाज्यामध्ये नाही स्मॅश करत, म्हणजे एकजीव करत नाही आहे. बघा किती छान आणि मस्त दिसते. आता शिमला मिरच्या पण थोडीशी ह्याच्यामध्ये घातली होती शिजताना, पण वरनं आणखीन शिमला मिर्च थोडी ठेवलेली आहे बघा बारीक चिरून, कारण त्याची चव अतिशय छान उतरते. जितकी बारीक चिरता येईल तेवढी चिरू शकता तुम्ही. हे बघा, जर तुम्हाला आवडत नसेल वरतून तर घालू नका, पण चव अप्रतिम लागते, अप्रतिम. म्हणून मी ह्याच्यामध्ये तिखट पावडर घालत नाही, मला नाही आवडत. एकदा बिना तिखट पावडर घालता तुम्ही अशी PAVBHAJI खाऊन बघा, खूप छान लागते. आता आपली PAVBHAJI तयार होत आलेली आहे. आता आपण घालूया शेवट कोथिंबीर. आता कोथिंबीर घालूया, भरपूर प्रमाणात मला कोथिंबीर घालायची आहे, खूप आवडते मला कोथिंबीर. किती छान मस्त लागते. माझ्याकडे चीज आहे, पण चीज स्प्रेड आहे, म्हणजे ते ह्याचं चीज ग्रेटेड चीज नाही आहे, त्यामुळे मी ते घालणार नाही आहे. तर असंच अमूलची वडी ह्याच्यामध्ये सोडून देणार आहे एक, म्हणजे आपली अमूल PAVBHAJI तयार झालेली आहे. बघा मंडळी, किती छान आणि मस्त कलर आलेला आहे पावभाजीला आणि मस्त चवदारच झालेली असणार आहे. मी नेहमी बनवते, मला माहिती आहे. तुम्हीही एकदा अशी PAVBHAJI करून बघा. प्रत्येक गृहिणी आपापल्या पद्धतीने करते, एकमेकांच्याही पद्धतीने करून बघितल्यावरती छान होतं. मी सुद्धा बऱ्याचशाच पद्धतीने करते. हे बघा, खूप छान अशी PAVBHAJI आपली तयार झाली. आता सोडूया अमूल बटरची एक वडी. त्याच्यामध्ये आधी एक आपण घातलेली आहे, तरी पण आपण एक सोडणार आहे चवीसाठी छानपैकी. का तर माझ्याकडे चीज नाही आहे. आणि आता आपण गॅस करणार आहोत बंद. मंडळी, आपली गरम गरम PAVBHAJI अशी छानपैकी तयार झालेली आहे. इकडे आहे काकडी, लिंबू, त्याच्यानंतर कोथिंबीर थोडीशी बारीक चिरलेली आहे. इथे आहे आपली छानपैकी अशी भाजी आणि इकडे पाव गरम करून घेतलेले आहेत. मी अमूलचं बटर लावून पाव गरम करून घेतलेले आहेत आणि हे थोडंसं अमूल बटर टाकते ह्याच्यावरती, भाजीवरती. आणि इथे कोथिंबीर ठेवलेली आहे थोडीशी सजावटीसाठी. तर आपली अशी गरमागरम छान होममेड PAVBHAJI तयार झालेली आहे. तर पावभाजीची जी भाजी आहे त्याचं टेक्स्चर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे त्याचं टेक्स्चर.
भरपूर असे आपले वाटाणे दिसत आहेत. ही बघा आपली पावभाजीची भाजी आणि खूप असं भाजीचं टेक्स्चर छान आलेलं आहे. काहीतरी शब्द इकडे तिकडे बोलण्यामध्ये गडबड होती आहे. पातळ नाही, घट्ट नाही, छान अशी मस्त आपली पावभाजी तयार झालेली आहे. घरच्या घरी मस्त होममेड अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे. चला तर मग मंडळी, मी च्या पावभाजीवरती ताव मारते आणि तुम्हीही माझ्यासोबत पावभाजी खायला नक्की या. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. नवीन असाल तर चॅनलला मात्र आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा. बाय.